जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका भन्नाट रेसिपीसोबत आली आहे. तर बाहेर छान असं पावसाळ्याचं वातावरण आहे आणि त्यातल्या त्यात बाजारात मका भरपूर प्रमाणात आली आहे. तर म्हटलं चला आज मक्यापासून ना छान अशी क्रिस्पी रेसिपी बनवूया. तर ही रेसिपी ना म्हणजे हा जो पदार्थ आहे ना तो हॉटेलमध्ये बऱ्याच प्रमाणात आपण खातो, पण घरी बनवायचं म्हटलं की थोडंसं असं कठीण वाटतो, पण काहीच कठीण नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने हा पदार्थ बनतो. तर आज आपण ना क्रिस्पी कॉर्नची रेसिपी बघणार आहोत. अगदी कमी वेळात होते, कमी साहित्यात आणि खायला पण खूप छान लागते. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी क्रिस्पी कॉर्नची रेसिपी करण्यासाठी मी आपलं नॉर्मली आपण जसं मका उकडवतो ना तशी मका उकडून घेतली आहे. कुकरमध्ये मीठ टाकून तीन शिट्ट्या काढून घेतले त्याच्या. जर मी ह्या पद्धतीने बॉईल करून आता ना हे बघा ह्याचं ना आरामात असे दाणे निघले जातात. हे बघा बघू शकता तुम्ही. आणि एक लाईन निघाली की बाकीचं तर पटकन निघून जातं. तर मी ह्या पद्धतीने बॉईल करते. मका बॉईल करणं ह्या रेसिपीसाठी गरजेचं आहे भरपूर. जर तुम्हाला ना दुसऱ्या पद्धतीने बॉईल करायचं असेल तर मका कच्ची असते ना तेव्हाच मक्याचे ह्या पद्धतीने दाणे काढा, एका टोपात पाणी उकळवा, मीठ टाका आणि मग तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा पाच ते सहा मिनटं पाण्यात बॉईल करून मका घेऊ शकता. पण मला ही पद्धत सोपी वाटते, तुम्हाला दोन्हीमधली जी सोपी वाटत असेल ना ती तुम्ही करू शकता. ॲक्च्युली माझे पप्पा म्हणायचे की कच्ची मका सोलत बसण्यापेक्षा अशी उकडवलेली ना पटकन सोलली जाते, सो मी तेच फॉलो करते. हे बघा आता ही एक लाईन निघाली ना आपली मक्याची, आरामात अगदी पाच मिनिटात ना मका सोलून होते, कच्ची मका सोलत बसण्यापेक्षा. हे बघा बघू शकता. तर मी इथे ना आता दीड मका घेतलेली आहे, तर ती आपण सगळी सोलून घेऊया आणि पुढे काय ते मी सांगते तुम्हाला मग. हे बघा अगदी सोप्या पद्धतीने निघलं जातं, काहीच जास्त त्रास नाहीये. तर आपण बाकीची सगळी सोलून घेऊया आणि मग पुढची रेसिपी सांगते मी तुम्हाला. तर हे बघा आपली सगळी मका सोलून झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता ना आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करून घेऊया. इथे मी ना एक वाटी आपला मैदा असतो ना तो घेतला आहे आणि एक वाटी आपलं कॉर्नफ्लॉवर, दोन्ही मी मिक्समध्ये घेते आहे. जर तुमच्याकडे मैदा नसेल, कॉर्नफ्लॉवर नसेल, दोघांपैकी एक ॲड केलं तरी देखील चालेल किंवा तांदळाचं पीठ पण चालतं. आणि ह्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे, जितकं ह्या पिठासाठी आवश्यक आहे तितकंच, because मका उकडताना आपण पिठाचा वापर केलेला आहे. आणि थोडीशी काळी मिरी पावडर आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा हाताच्या सहाय्याने करा किंवा चमच्याने केलं तरी देखील चालेल. आणि हे पाच मिनटं फक्त साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या मक्याला ना सगळं हे पीठ लागलं जातं. हे बघा बघू शकता. तोपर्यंत तेल गरम करत ठेवूया आपण.
तर ना तेल चांगलं कडकडून तापू द्यायचं आहे रेसिपीसाठी. आणि हे बघा थोडंसं पीठ असं झटकायचं आणि मग मका टाकायची. आणि इथे एक ना खूप मोठी टीप तुम्हाला सांगतेय, ते म्हणजे मका तळताना जरा लांब उभं राहायचं, कारण ना मका इतकी फुटते तेलात टाकल्यावर आणि पटकन तोंडावर उडली जाते, त्यामुळे जरा लांबच राहा मका तळताना. आणि आता ह्याला ना कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तेलात तळून घ्यायचंय. आता लालसर कलर येतो, चेंज होतो, तेव्हा मग आपण काढून घेऊया. तर हे बघा मंडळी, आपल्या मक्याचा कलर चेंज झालेला आहे, लालसर कलर आलेला आहे. तर आपण असं तेल निथळून थोडंसं त्याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे बघा उडतीये किती मका, बापरे. अशी सगळी तेल निथळून ना काढून घेऊया आपण. तर हे बघा आपण ना सगळी मका जेवढी होती ना ती ह्या पद्धतीने तळून घेतलेली आहे. तर आता तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही नुसतंही असंही खाऊ शकता, खूप छान लागते. पण मी थोडासा ट्विस्ट देणार आहे इथे, एकदम हॉटेलसारखं कराय करूया आपण. तर हे बघा एक पॅन आपण इथे गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये अगदी चमचाभर तेल ॲड करायचं, जास्त पण तेल नाही टाकायचं आहे. हे बघा, आणि तेल तापलं की ह्याच्यामध्ये ना पाच ते सहा बारीक ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या ॲड करणार आहे मी. त्याचसोबत हे दोन हिरवी मिरची. आता ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहे आणि कांद्याला थोडासा लालसर कलर येऊ द्यायचा इथे, त्याच्यानंतर बाकीचं आपण ॲड करूया. तर बघू शकता आपल्या कांद्याचा कलर चेंज झाला. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी बारीक चिरलेली शिमला मिरची ॲड करतेय. तुमच्याकडे बाकी कलरच्या कोणत्या शिमला मिरच्या असतील त्या देखील ॲड करू शकता. आता थोडासा गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि आपण थोडेसे मसाले ॲड करूया ह्याच्यामध्ये. अगदी थोडंसं ह्या भाज्यांपुरतं मीठ, कारण ऑलरेडी आपण दोनदा मीठ टाकलेलं आहे. एक म्हणजे <coughs> मका उकडवताना आणि दुसरं म्हणजे त्या पिठामध्ये सुद्धा, म्हणजे जेव्हा आपण कोटिंग करत होतो तेव्हा पण टाकलेलं. अगदी थोडीशी अर्धा चमचा भर ना काळी मिरी पावडर ॲड केली आहे मी. आणि इथे पेरी पेरी मसाला आहे माझ्याकडे, तो सुद्धा मी ॲड करणार आहे अगदी थोडासा. ह्याने टेस्ट एकदमच म्हणजे एकदमच भन्नाट लागते, मला तरी खूप <laughs> जास्त आवडते ही टेस्ट. त्यानंतर थोडासा चाट मसाला, अगदी चिमूट भरा, जास्त पण नाही. आणि मिरची पावडर ॲड करणार आहे मी, अर्धा चमचा मिरची पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपण जी मका तळून घेतलेली ती ह्याच्यामध्ये ॲड करायची. आणि आता ह्याला पण दोन ते तीन मिनिटं तेलावर परतून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर.
कोथिंबीर टाकूया आणि ह्याला जरा टॉस करून घेऊया तव्यावर असं दोन ते तीन मिनटं आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी अगदी हॉटेलमध्ये मिळतो ना तसा आपला क्रिस्पी कॉर्न रेडी आहे आणि बघू शकता असला भन्नाट दिसतोय ना राव, आणि अगदी नावाप्रमाणेच क्रिस्पी देखील झाला आहे. हे बघा, बघू शकता. जर तुम्हाला व्हेजिटेबल नसतील टाकायच्या ना, तुम्ही नुसतं तेलातून तळलेला सुद्धा खाऊ शकता, पण असं व्हेजिटेबलने जरा ट्विस्ट दिला ना की भन्नाट लागतो एकदम. हे बघा कसला भारी दिसतो राव. त्याचसोबत मी इथे अर्ध्या लिंबाचा रस देखील ह्याच्यामध्ये पिळणार आहे, खूप छान लागतं ह्याच्यामुळे. थोडंसं मिक्स करून घेऊया. हे बघा झालाय की नाही एकदम हॉटेलसारखा.
तर हा ना क्रिस्पी कॉर्न चाट अगदी हॉटेलसारखा तरी दिसतोय, पण आता टेस्टला बघूया कसा झालाय. जर तुम्ही जास्त हेल्थ कॉन्शियस असाल, जास्त ऑइली खायला आवडत नसेल ना, तर आपली उकडलेली मका असते ना त्याच्यामध्येच तुम्ही व्हेजिटेबल टाकून ना असं सॉते करू शकता, असं तेलात न तळता, पण हे पण खूप जास्त टेस्टी लागतं, कधीतरी ठीक आहे. तर चला लिंबू पिळूया मस्त, माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटायला लागलंय. एक घास खाऊन बघूया. हम्म. आवाज आला का तुम्हाला? तर खूप जास्त क्रिस्पी आहे आणि केल्यानंतर ना अर्ध्या तासाच्या आत खाण्यात तर ते न नरम होतं एकदम सॉगी, मग काही चांगलं नाही लागत. जर तुम्हाला व्हेजिटेबल नसतील टाकायचे तर तुम्ही ना तळलेलं सुद्धा लिंबू पिळून खाऊ शकता, भन्नाट लागतं. पण असं करून बघा, खूप छान लागते ही रेसिपी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.